हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? मजेत आहात ना? मी विशाखा तुमचे V3R life चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होतीच बल्लाळेश्वर बाप्पाच्यांनी प्रार्थना. आणि आज आहे 22 एप्रिल म्हणजे सोमवार. तर सकाळचं माझं सगळं झालेलं आहे. विरा विहान स्कूलला गेले, त्याच्यानंतर घरातलं आवरलं, पूजा झाली, एक्झरसाईज झाली आणि आता मी चालले स्वतःला वेळ द्यायला, कारण लग्न आहे 28 तारखेला माझ्या दिराचं आणि आम्ही 26 तारखेपासून जाणार आहोत मामांकडे ह्यांच्या. तर म्हटलं थोडासा ना आता स्वतःला टाईम द्यायची गरज आहे, कारण फेशियल परत हेअर रुटीन सगळं सगळं करायचं आहे. हेअर कलर करायचा असतो ना तो, कारण आफ्टर 30 साहजिकच आहे आपल्याला व्हाईट हेअर येतात, त्याच्यामुळे ते करायचं आहे. आणि त्याच्यानंतर थोडंफार घरातलं पण रुटीन मी तुमच्यासोबत आज शेअर करेन. तर चला, विरा नाही आहे तर मी पटकन आता जाते, कारण आता 11:30 वाजत आलेत आणि परत ती 1 वाजता येते ना, मग ती आल्यानंतर पटकन गरमागरम भात करेन मी, म्हणजे डाळ भात करणार आहे कुकरला, कारण विरा विहानचे पप्पा आहेत ना ते चाललेत लग्नाला आणि विहान कसं 4 वाजता येतो, तेव्हा त्याच्यासाठी काहीतरी त्यावेळेस मी करून घेईन. तर त्याच्यामुळे आत्ता हा टाईम मला थोडासा फ्री आहे, तर मी पटकन जाते आणि स्वतःला वेळ देते, जेणेकरून कसं आहे 25-26 तारखेला आमचं पण सेलिब्रेशन आहे, म्हणजे माझा बड्डे असतो, परत ॲनिव्हर्सरी असते. मग त्याच्यामुळे कसं असतं, फेशियल आपण केलं तर फेशियलला ग्लो यायला 4-5 दिवस तरी मॅक्झिमम जातात. त्याच्यामुळे मग मी विचार केला की आजच जाते आणि परत बॅग पॅकिंग व्हायची आहे ती पण आजच करणार आहे, जेणेकरून 2-3 दिवस नंतरचे हे थोडे रिलॅक्स भेटतील. मला पार्लरमध्ये दुपारचे 1 वाजले, तर हिला हिच्या बाबांनी सोडली घरी. वीरा तू कुठं होती एवढा वेळ? ओय
होती तू नव्हतीस ना, कुलूप लावलेली ना, मम्मी तिथे गेली.
ओके, चला कपडे चेंज करा बाळा. सॉरी हा,
कुठं का?
मग मी नाही आली ना टायमात. तर आता पटकन ना वीरा आणि माझ्यासाठी मुगडाळीची खिचडी बनवते आणि तिचा दादा आल्यानंतर त्यासाठी परत काहीतरी बनवेन. आणि मला परत पार्लरला जावं लागेल कारण फेशियल राहिलं आहे.
मला पण,
हो तुला पण नाही ना. ओके से डन डन असं असतो का?
असं
वरती असतं, वरती थम्स अप करायचं, डाऊन नाही करायचं. ओके.
मला खूप आवडतो असा भात. वियानलाच आवडत नाही, त्याच्यामुळे त्याला आता काहीतरी बनवायला लागेल मला. बघू, ब्रेड सँडविच वगैरे देईन त्याला करून.
मम्मी ये ले, हो गया.
क्या लाया? दही.
मम्मी दही लेके आई.
आणि दही. ओके, thank you बच्चा.
Thank you mummy.
वीरा मदत करते. वीरा, त्यात मँगो पण कापून ठेवलाय बघ फ्रीजमध्ये. आण.
कुठला मँगो?
फ्रीजमध्ये बघ मँगो कापलाय. खालती बघ, सर्वात खालती आहे. मस्त पिकलाय ना. चला बसा, चला जेवून घ्या लगेच. वीराला खूप आवडतो मँगो आणि लोणचं.
छोटं पण दे, मोठं पण दे, छोटं पण दे, मोठं पण.
तर असा साधा सिंपल आत्ता जेवणाचा बेत, पण माझ्या आवडीचा. मला असंच सिंपल जेवण जास्त आवडतं. वीरा हेल्प करते मम्माला ना.
हे तुला बाटा
ओके, तुला खाता नाही ना येत?
खातो तुला मी
ठेव त्यात. कोणाकोणाला असं जेवण आवडतं ते नक्की सांगा कमेंट करून.
आई लावसा.
वीराला खूप आवडते ना
मम्मी मम्मी मुझको एवढं म्हणलं तूप टाकला.
ही खिचडी मूगडाळीची. ह्याच्यावर ना मस्तपैकी असं तूप. वियान आलाय स्कूलमधून आणि वीराचे बुक आणलेत. एवढेच दिले. चपातीचं पीठ मळलंय बाबू. काय बनवू तुला?
बघ विराट काय काय दिलं. मग बाहेर खाऊन आलो
तुला काय? कुठं बाहेर?
बसमध्ये.
का काय होतं बसमध्ये?
आम्ही खाल्ला वडापाव.
कोणी आणलेलं वडापाव?
आता मोठ्या पोरांनी दादा पास झाला ना 10वी, रोज कशाने घरी
अच्छा, मग तुला नक्की नको आहे काय? काय बनवू मी? पप्पा पण नाही आले बाळा अजून लग्नाला.
कुठे गेले बघ.
तर असे बुक दिलेत वीराला. वीरा पण झोपले अजून आणि 4:15 झालेत.
अरे मम्मी, हे काय? हे बघ मम्मी, मम्मी
मी आता पार्लरला कधी जाऊन प्रश्न पडलाय, कारण वीरा झोपले, तिला ठेवून तर जाऊ शकत नाही.
हे बघ.
हां,
अरे फोल्डर, हे पेन्सिल बिन्सिल सगळं भेटलं.
सगळं त्यातच परत भर.
भरतो.
हातपाय धु आणि मग भरत बस. ओके, हातपाय धु आणि लगेच भरून ठेवा.
मी जाते जाते.
कुठं? कोणाच्या इथं? बाहेर आवाज येतोय तिथं.
कुठे रे?
समोर लग्न इथे केंद्रात. तर मग मी जातोय नाचायला. Repeat repeat repeat. एक आहे टँग.
विराच्या पप्पांना 5:15 वाजता आले. मग मला बोलले तू जा आता पार्लरला, नाही तर मग मी दुसऱ्या दिवशी म्हणजे आता उद्या मंगळवारी जाणार होते. आता निघते पटकन जाते, ताई पण आहेत अजून, कारण अजून स्किन रुटीन व्हायचं आहे, त्याच्यानंतर परत घरी येऊन जेवण, परत पॅकिंग सगळंच आहे. तर चला पटकन जाऊन येते आणि आल्यानंतर बोलते तुमच्यासोबत. हाय ताई, येऊ? ओके. हेअर कटिंग करायच्या आधी ना ब्लीच आणि फेशियल दोन्ही करून झालं माझं, पण मला ना थोडं निवांत झोप लागलेली, त्याच्यामुळे मी ते शूट नाही केलं. आणि आता ना बेसिक लेअर कट करून झाले आणि आता केसांची सेटिंग सुरू आहे माझ्या. पूर्ण लुकच चेंज, आता थोड्याने <laughs> दाखवते माझा लुक कसा आहे ते. आणि आज स्वतःला जास्त वेळ दिलाय मी खूप महिन्यानंतर. माय न्यू लुक आणि असं बेसिक लेअर केलं आणि खूप छान वाटते मला, कारण माझा आता ह्यापुढे लुक तुम्हाला वेगळा बघायला भेटणार आहे. ट्रान्सफॉर्मेशन करायचा विचार केला आहे. बड्डेची आता बड्डे ब्लॉग स्टार्ट होणार आहे, त्याच्यामुळे थोडासा लुकमध्ये चेंज. फायनली मी आले घरी आणि आता 8:15 वाजलेत. वीरा माझी वाट बघून ना श्रीतूकडे गेली, कारण ती 4 वाजल्यापासून झोपली, ती 8ला उठले आणि हे ना 8 वाजता मला कॉल करत होते, पण तिथनं निघेपर्यंत हे गेले तिला घेऊन. ठीक आहे, आज स्पेशल डे माझाच होता असं वाटायला लागले, कारण सकाळपासून मी स्वतःला जास्त वेळ दिला आहे. जरा बाहेर गेले, skincare, haircare सगळं सगळं करून झालं, थोडंसं चेंज केलं स्वतःमध्ये, त्याची खूप गरज होती मला, कारण ना 3-4 महिने हे असे एवढे स्ट्रेसमध्ये गेलेत. ह्यांचा ॲक्सिडेंट झाला, माझ्या गोष्टी, परत घरातलं वातावरण, कारण कसं असतं ना, घरात अशा गोष्टी जेव्हा घडत असतात ना तेव्हा घरातल्या फॅमिली मेंबरवर खूप इफेक्ट पडतो त्याचा. ते मला जाणवत होतं, कारण मी एवढी स्ट्रेसमध्ये असायची ना की मला रात्र रात्र झोप नव्हती लागत. 3 ते 4 तास फक्त झोपत होती मी रात्रीची, आणि नुसतं असं अचानक जाग यायची, असं एक असतं ना, असं स्ट्रेसमध्ये माणूस असतो तसं झालेलं. तर मी आता डिसाईड केलं की बड्डेपासून, म्हणजे आता बड्डे ब्लॉग येणार आहेत, 25 तारखेला माझा बड्डे आहे, त्याच्या आधीपासूनच स्वतःला चेंज करायचं, नाही या गोष्टीमध्ये अडकून राहायचं, मस्तपैकी आयुष्य जगायचं, जसं मी आधी जगत होते तसंच आता जगणार आहे आणि तुमच्यापर्यंत आता छान छान कंटेंट येत राहणार आहेत. तर चला, आता पण ते मला बोलले की काही करू नको, मी पार्सल आणतो मस्तपैकी, तू निवांत बस, तुला काय हवं ते कर, उद्याची स्कूलची तयारी कर. आणि पॅकिंग व्हायची आहे तुम्हाला, तर मी सकाळीच बोललेली की पॅकिंग थोडी करायची आहे, तर आता थोडी करेन, परत उद्या कंटिन्यू पॅकिंगचं सगळं चालूच राहणार आहे. आणि ह्याच्या पुढचे व्लॉग मस्तपैकी बड्डेचे, ॲनिव्हर्सरीचे आणि घरातला लग्न आहे त्याच्यामुळे धमाल असणार आहे, कारण पूर्ण फॅमिली एकत्र येणार, हळद असणार आहे, एन्जॉयमेंट सगळ्या गोष्टी होणार आहेत, ते सगळं तुमच्यासोबत मी शेअर करणारच आहे. तर आजचा ना हा एकदम छोटासा व्लॉग होता, असं म्हणजे स्वतःसाठी निवांत वेळ काढलेला असा व्लॉग होता. तर होप सो तुम्हाला नक्कीच आवडला असेल आणि व्हिडिओ आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. आपण भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. Bye bye.